श्रोते हो, आज एक सुंदर अशी कथा घेऊन आलोय. जीवन आणि सरिता यांचं नवीनच लग्न झालं होतं. त्यांच्या संसारात नव्याची नवलाई सुरू होती. दोघेही खूप खुश होते. दोघांनाही मनाप्रमाणे जोडीदार मिळाला होता. दोघांचंही जीवन दिनक्रम सुखी समाधानानं सुरू होता. जीवन कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर होता. त्याचं पॅकेजही चांगलं होतं. सगळ्या सुख सोयी पायाशी होत्या. सरिता ही खूप प्रेमळ होती. ती जीवनची खूप काळजी घेत असायची. प्रत्येक गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे करत असायची. दोघंही एकमेकांना साजेल असेच होते. दृष्ट लागावी असा त्यांचा लक्ष्मी नारायणाचा जोडा होता. आता त्यांच्या संसार वेलीवर एक फुल उमलणार होतं. त्यामुळे दोघेही खुश होते. काही दिवसांनी त्यांच्या घरामध्ये मुलगी जन्माला आली, तेही लक्ष्मीच्या पावलाने. तशी त्यांची भरभराट सुरू झाली. जीवनचं प्रमोशन झालं आणि त्याचा रुबाब वाढला. म्हणतात ना, काही लोकांना पैसा आला की मीपणा घमेंड येतो आणि अगदी तसंच झालं. नवीन मित्र झाले. प्रमोशनमुळं बाहेर पार्ट्या सुरू झाल्या. नंतर मद्यपान सुरू झालं. जीवनचं घरी उशिरा येणं सुरू झालं. सरिताला दुसरं बाळही झालं आणि ती त्यांच्यातच व्यस्त राहायला लागली. सरिताचं जीवनकडे लक्ष कमी झालं. जीवन दारू पण प्यायला लागला. मित्रांसोबत दारूच्या पार्ट्या करायला लागला. त्याच्या मित्राने त्याला बाहेरील बाईचं व्यसन लावलं आणि त्यामुळं त्याचं घरी कमी लक्ष आणि बाहेर जास्त लक्ष लागलं. जीवन दारू पिऊन घरी उशिरा येऊ लागला. त्यामुळे जीवन आणि सरितामध्ये रोज वाद व्हायला लागले. जीवनला ती बाहेरची बाई सरितापेक्षा चांगली वाटायची, कारण ती त्याला कोणत्याच गोष्टीला कधीच विरोध करत नव्हती. म्हणजे त्याच्या दारू पिण्याला, पैसा खर्च करण्याला ती विरोध करत नव्हती. तिला फक्त त्याचा पैसा दिसत होता. त्यामुळे तिनं त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून घेतलं होतं. इकडं दररोजच्या भांडणाला कंटाळून जीवन सरिताला सोडून त्या बाईकडे राहण्यासाठी गेला. काही वर्षानंतर दारूचा परिणाम जीवनच्या आरोग्यावर झाला. दारूमुळं त्याच्या लिव्हरला सूज आली. लिव्हर खराब झाले. दवाखाना सुरू झाला. कामावर दांड्या पडायला लागल्या. पगार कपात व्हायला सुरू झाली. तशी त्या बाईच्या वागणुकीत एकदम बदल व्हायला सुरुवात झाला. काही वेळा त्याला दवाखान्याचं बिल भरायलाही पैसा अपुरं पडायला लागलं. आता त्याला सरिताची गरज भासायला लागली. दवाखान्यात सोबतीला कोणी नसल्यामुळं तो सरिताला सोबत राहण्यासाठी बोलवत असायचा.
किती काही झालं तरी सरिता ही त्याची धर्मपत्नी असल्यामुळं ती तिचं कर्तव्य पार पाडत असायची. धुण्या भांड्याचं काम करून स्वतःचा आणि दोन्ही मुलांचा ती प्रामाणिकपणे उदरनिर्वाह करत होती. त्यासोबत नवऱ्याचाही हॉस्पिटलचा खर्च भागवत होती. असं खूप दिवस चाललं. तसा सरिताच्या सहवासानं जीवनच्या आरोग्यात सुधारणा व्हायला लागली. जीवनला कळून चुकलं की जर त्याच्या वाईट काळात त्याला कोणी साथ दिली तर ती त्याच्या बायकोनच दिली. जीवनला नंतर दवाखान्यातून सुट्टी मिळाली आणि तो परत सरिताकडे गेला. त्याची माफी मागितली. जे काही यामागं घडलं त्याबद्दल सरितानं देखील मोठं मन करून जीवनला माफ केलं आणि परत जीवनसोबत नव्यानं संसार करू लागली. शेवटी जीवनला सरिताकडे यावंच लागलं. श्रोते हो, या छोट्या गोष्टीतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की जीवनला त्याच्या कर्माचं भोग हे भोगावं लागलं आणि शेवटी कामी बायको झाली. असेच आपल्या आजूबाजूला अनेक जीवन आणि सरितासारखी खूप जोडपे आहेत, त्यांचे संसार तुटत आहेत, म्हणून आपण त्यांना मदत केली पाहिजे.